तू वेगाचा शेवट sarja, खेळाच्या माझी सुरुवात हाय. sarja तुला थांबायचं नाही, sarja तुला थांबायचं नाही. राम राम मंडळी, आता नुकतंच विरकरवाडी इथं जे मैदान चाललंय त्या मैदानामध्ये Hindkesari sarja आणि बावधनचा laksha या जोडीनं जबरदस्त ताकद दाखवत गट पास केला मित्रांनो. आणि अशीच ताकद जर सेमीला राहिली तर 101% गाडी गुलाला पात्रवली, यात काय वाद नाही मित्रांनो. म्हणजे थोड्या वेळापूर्वी bakasur आणि मेहबूब यांनी सुद्धा गट पास केलेला आहे. त्यानंतर विलास पैलवान यांचा सरपंच आणि pistan 2211 यांनी सुद्धा गट पास केलेला आहे. आणि त्यानंतर लागोपाठ लगेच Hindkesari sarja आणि बावधनकरांचा laksha यांनी सुद्धा गट पास केलेला आहे तेवढ्याच ताकदीनं. त्यामुळे चांगली चांगली मातब्बर सेमीसाठी पात्र झाले. त्यामुळे सेमीच्या ज्या लढती आहेत त्यांना त्या अजून रंगतच जाणार. त्या अजून बी मातब्बर बैलांची लाईन आहेच गटामध्ये की जी आता गट पास होऊन सेमीसाठी पात्र होतील. त्यानंतर लढतीची मजा अजूनच रंगत जाणार. पण जशा पद्धतीनं sarja आणि लक्षाची गाडी पळाली, म्हणजे आपण सर्जाचा पळ तर आपल्या सगळ्यांना माहीतच आहे आणि लक्षासुद्धा बावधनचा लक्षासुद्धा मागच्या काही दिवसापासून जबराट फॉर्ममध्ये आहे. म्हणजे आपल्याला करंजेपूलचं मैदान आठवत असेल तर करंजेपूलच्या मैदानामध्ये कॉकटेल संगती धावून त्यानं एक नंबर केला होता आणि जबराट पळ दाखवला त्यानं. म्हणजे अगदी सुट्टा निकाल घेत कॉकटेल आणि लक्षात तिथे एक नंबर केला करंजेपूलच्या मैदानामध्ये. आणि आज तेवढ्याच ताकदीनं तो सर्जासोबत सुद्धा पळाला आहे. त्यामुळे 101% sarja आणि laksha ही जोडीसुद्धा आजच्या तारखेला टॉपची जोडी असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून सांगा. आतापर्यंत गट पास झालेली जी आपल्याला माहिती आहे bakasur आणि मेहबूब, pistan 2211 आणि विलास पैलवान यांचा सरपंच आणि आता नुकतंच Hindkesari sarja आणि बावधनचा laksha. चला तर भेटूया नंतर सेमीफायनलच्या लढतीत काय काय होतंय बघूया. राम राम, चला.